सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी प्रचाराच्या रणधुमाळीत जोरदार चुरस निर्माण झाली. शाहुवाडी तालुक्यात दुपारपर्यंत संथ गतीनं मतदान झालं. दुपारी 1 वाजता 35% मतदानाची नोंद झाली होती, तर दुपारी 4 वाजता 52% मतदान झालं. मलकापूर शहरात उत्साह आणि चुरशीच्या वातावरणात मतदान झालं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी सरूड मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर माजी आमदार बाबासाहेब पाटील, माजी गोकुळ संचालिका अनुराधा पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला. लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करण्याकरिता मतदारांमध्ये उत्साह दिसून येत होता. मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेतली जात होती. सकाळच्या सत्रात काही प्रमाणात मतदान केंद्रावर गर्दी होती, मात्र दुपारच्या वेळेस उन्हामुळे गर्दी कमी झाली. त्यानंतर सायंकाळी मतदानाचा टक्का वाढला. माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, विजयसिंह देसाई, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, रंगराव खोपडे, बाबा लाड यांनी मतदान केंद्रांना भेट दिली. माजी जिल्हा परिषद सदस्य हंबीरराव पाटील, माजी सभापती विजय खोत, युवराज पाटील, प्रकाश पोद्दार, अनिल वायकुळ, विनायक कुंभार यांनी मतदान केंद्रावर ठाण मांडलं होतं. दरम्यान काही केंद्रावर मतदान मशीनमध्ये बिघाड झाला होता, मात्र प्रशासनानं तात्काळ दखल घेत त्या ठिकाणची मतदान प्रक्रिया सुरळीत केली.